आज दिनांक 25/8/2024 नांदुरा ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या आदेशानुसार पोलिसांना एका बोलेरो पिकअप वाहनातून गोमांसाची अवैधरित्या वाहतूक होत असल्याच्या मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी जळगाव जामोद रोडवरील पोलीस वसाहत समोर नाकाबंदी करून अंदाजे 200 किलोग्रॅम वजनाचे गोवंशीय जनावरांच्या अवयवांच्या मांसांचे तुकडे मिळून आले. ही घटना आज ऑगस्ट 25 रोजी दुपारी 1:30 ते 2:30 वाजेदरम्यान घडली असून या प्रकरणी तीन आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येऊन त्यांच्या ताब्यातून एकूण 4,62,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत वृत्त असे की सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण लिंगाडे यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की पोलिसांना गोमांसाची बेकायदेशीररित्या वाहतूक होत असल्याच्या मिळालेल्या गुप्त खबरेवरून पोलीस वसाहत समोर नाकाबंदी करून एक बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 04 GR -2525 ची तपासणी केली असता याप्रकरणी आरोपी शेख साबीर शेख सुपडू वय 36वा मोताळा, शेख शकील शेख तस्लीम वय 27वा बजारपुरा जळगाव जामोद, शेख शरीफ शेख बपाती वय 53वा कुरेशी मोहल्ला जळगाव जामोद या तिन्ही आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 325 3, 5 सहकलम महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995च्या कलम 5 क 9 अ 9 ब अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक फौजदार मुरलीधर वानखेडे हे करीत आहेत. विशेष प्रतिनिधी उमाताई बोचरे यांची रिपोर्ट.